नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. RB Marathi संवादमध्ये सर्व आमच्या दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण अनुराधा फार्मसी कॉलेजला आपण भेट दिलेली आहे आणि आज गेस्ट म्हणून या ठिकाणी भेट देण्यासाठी आदरणीय गिरके सर आपल्यासोबत आहेत. सर, आज या ठिकाणी हार्दिक स्वागत, सुस्वागतम. सर, आजच्या येण्याचं प्रयोजन काय?
माझं नाव गजानन गिरके. मी सहाय्यक आयुक्त औषधे, अन्न औषध प्रशासन विभागामध्ये इथे बुलढाणा जिल्हा आणि वाशिम जिल्हा येथे काम करतो. आणि आजचं येण्याचं प्रयोजन असं की आज जागतिक फार्मासिस्ट दिवस आहे, तरी सर्वांना जागतिक फार्मासिस्ट दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि इथे ब्लड डोनेशन पण ठेवलेलं आहे, तर सर्वांना जे ब्लड डोनेट करताय आणि अनुराधा कॉलेज ऑफ फार्मसी यांनी हे ब्लड डोनेशन अरेंज केलं, त्यांनाही खूप खूप शुभेच्छा देतो.
तर या ठिकाणी विद्यार्थी जीवनामध्ये अनेक विद्यार्थी या ठिकाणी दिशा देण्याचं या ठिकाणी आपण आपल्यासारखे लोक या ठिकाणी काम करतायत, परंतु अनुराधा फार्मसीचं कॉलेजचे जे विद्यार्थी आहेत देश पातळीवर या ठिकाणी गेलेले आहेत, परंतु दिशा देण्याचं काम या ठिकाणी सातत्याने प्राध्यापक वर्ग या ठिकाणी करतोय. काय सांगणार त्यांना, संदेश काय देणार?
मी स्वतः अनुराधा कॉलेज ऑफ फार्मसीचा विद्यार्थी आहे आणि मला खूप अभिमान वाटतो की मी अनुराधा कॉलेज ऑफ फार्मसी येथे शिक्षण घेतलं, की ज्या माध्यमातून मी पहिल्यांदा तर फार्मास्युटिकल कंपनीमध्ये काम केलं. त्यामध्ये जगात ज्या औषधे पुरवणाऱ्या जे ऑडिट्स असतात ते सुद्धा मला या इथल्या नॉलेजमध्ये शेअर करता आलं. इथल्या प्राध्यापकांनी मला मार्गदर्शन केलं आणि विद्यार्थ्यांना मार्गदर्शन पण मी करत असतो. तर खूप चांगलं वाटतं की ह्या कॉलेजने मला खूप काही दिलं. मला ड्रग इन्स्पेक्टर बनवलं, मी सहाय्यक आयुक्त झालो आणि समाजाच्या कामी येतोय, समाजाला मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न मी करत असतो.
सर, एखादा जीवनातला अविस्मरणीय क्षण काय सांगणार, कारण की दर्शक आपल्याला बघतायत, कारण की आपला एक अनुभव या ठिकाणी बनतोय.
मला म्हणजे इथला अनुभव मी सांगू इच्छितो. मला जोशी सरांनी आमच्या क्लासमध्ये एक विचारलं होतं की बुवा तुम्ही काय होणार, तर विद्यार्थ्यांनी, वेगवेगळ्या विद्यार्थ्यांनी उत्तर दिलं होतं की मी प्रोडक्शनला जाईल, मी रिसर्चला जाईल. पण मी त्या प्रश्नामध्ये उत्तर दिलं होतं की मी ड्रग इन्स्पेक्टर होणार, FDA join करणार. तर मी FDA join केलं आणि आज FDA through promotion होऊन मी आज Assistant Commissioner म्हणून बुलढाणा आणि वाशिम जिल्ह्याला कार्यरत आहे आणि प्राध्यापकांचं, अनुराधा कॉलेज ऑफ फार्मसी येथील प्राध्यापकांचं मी खूप खूप आभार मानतो.
मित्रांनो, आपल्यासोबत गिरके सर होते आणि आज यांच्या कार्यालय या ठिकाणी सदिच्छा सर या तुमच्या कार्यालय आणि आपण या ठिकाणी थांबूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.